दरम्यान नगरबरोबरच शेवगाव बाजार समितीतही कांद्याला अपेक्षित दर न मिळाल्यानं शेतकऱ्यांनी लिलाव बंद पाडून आंदोलन केलं. परिसरातील शेतकरी मोठ्या आशेनं कांदा विक्रीसाठी घेऊन आले असताना त्यांच्या पदरी निराशाच पडली. नगरबरोबरच शेवगाव येथील बाजार समितीमध्ये शुक्रवारी कांद्याला 3500 रुपये भाव मिळालेला असताना शनिवारी भाव 1000 रुपयांपर्यंत खाली आले. भाव चढे असल्यानं शेतकऱ्यांनी मोठ्या अपेक्षेनं शनिवारी सकाळी कांदा विक्रीसाठी आणला होता. मात्र लिलाव चालू झाल्यानंतर काही वेळातच 1000 ते 1500 रुपये भाव मिळू लागला. त्यामुळे शेतकऱ्यांनी संताप व्यक्त करीत लिलाव प्रक्रिया बंद पाडली. शेवगाव बाजार समिती मोठी असल्यानं शेवगावसह अन्य तालुक्यातील शेतकऱ्यांनी मोठा वाहतूक खर्च करीत कांदा विक्रीसाठी आणला. बऱ्याच कालावधीनंतर कांद्याला चांगला भाव मिळत असल्यानं शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या होत्या. मात्र एका दिवसात भाव पुन्हा पूर्वपदावर आल्यानं शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली.
कालचं मार्केट 3000 2800 पर्यंत झालं, पण आज सर्व शेतकऱ्यांनी मार्केट चांगलं झाल्यामुळं मार्केट कमिटीमध्ये कांदा आणला. पण ह्या सर्व व्यापाऱ्यांनी मिळून आज 1000 रुपये, 1500 रुपये, 1600 रुपयेपर्यंत मार्केट काढलं. आम्ही सर्व शेतकऱ्यांनी मार्केट बंद पाडलं आणि त्यानंतर मार्केट कमिटीचे लोक आले, ते अधिकारी म्हणले का बा दोन गोण्याला, म्हणजे ते आमच्या एका शेतकऱ्याचे दोन गोण्या आणल्या होत्या त्यांनी, त्याला 2700 रुपये भाव दिला त्या दोन गोण्याला फक्त. आणि दुसऱ्या शेतकऱ्याचे 30 गोण्या, 35 गोण्या, 40 गोण्या, त्याला 1500 1600 रुपये भाव. असं का?
शेवगावचं मार्केट हे चांगलं वाटल्यामुळं मी मागच्या वेळेस मागच्या बाजारी सुद्धा आलतो, त्यावेळेस यांनी मला ह्याच कांद्याला 2250 भाव दिला. तर त्याच्यापेक्षा हा माल ह्यावेळेस आणताना छाटून भारी आणला आणि हा माल इथं आणल्यावर 1800वर स्टॉप केला. आणि याच्यापेक्षा डावा माल म्हणजे ज्या ठिकाणी दोन गोण्या होत्या त्यांना 2900 2800चा भाव केला आणि याला केला 1800वर स्टॉप, म्हणजे 1000 रुपयाचा क्विंटल मागे फरक का की जास्त गोणी असल्यामुळे.
परराज्यातून महाराष्ट्रातील कांद्याला मोठी मागणी असल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र तरीही भाव अचानक कमी झाल्यानं व्यापाऱ्यांनीच एकमतानं भाव पाडल्याचा आरोप शेतकऱ्यांमधून होतोय. प्रतिनिधी संदीप दह्याडलेसह cameraman Aleem Shaikh, Mahanagar news bureau, Shevgaon.